ठिकाणी अलायन्स झालेला आहे आणि आमचे मित्र अविनाश भाऊ चव्हाण यांचा आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये जे काय प्रवेशाचा जाहीर कार्यक्रम होता, अत्यंत चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेला आहे आणि त्यांनी जे काय आता उपस्थित मुद्दे उपस्थित केले ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचे, या देशामध्ये संविधान टिकलं पाहिजे. संविधान जर टिकलं तर आपण सगळे तळागाळातील लोक, सर्वसामान्य लोक मान सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगू शकू, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि बीजेपी अलायन्स मधले जेवढे काही पक्ष आहेत, जेवढे काही आता सत्तेमध्ये आहेत, त्यांचा हाच एक फार मोठा षडयंत्र आहे की इथून संविधान संविधानावर त्यांना घाला घालायचा आहे. लोकशाही त्यांनी पूर्णतः मोडकळीस आलेली आहे आणि कुठेतरी शेतकरी, सुशिक्षित बेकार आणि जी महागाई आहे, त्यासोबत शिक्षणाची जी व्यवस्था आहे याच्यामध्ये एक सुधारणा झाली पाहिजे, लोकांना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे. याच उद्देशाने आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि समनक जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसलाच नव्हे तर संपूर्ण महाविकास आघाडीला आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही त्यांना पाठबळ देणार आहोत. धन्यवाद.